दिवसांनी Shaskiyayojanaa A to Z या चॅनल्समधून मी आपल्यासाठी काहीतरी नवीन अपडेट घेऊन आले आहे. तरी कृपया करून लाडक्या बहिणीनो हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. लाडकी बहीण योजना लाभ मिळाला नाही मग काय करायचे, कारण ते सविस्तर या व्हिडिओमध्ये पहा. नमस्कार बहिणींनो, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या या यूट्यूब चॅनल्सवरती. खूप दिवसापासून व्हिडिओ पाहायला भेटले नाहीत, क्षमस्व आहे. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेविषयी, विशेषतः ज्यांना या योजनेचा लाभ अजून देखील मिळालेला नाहीये, एकही रुपया ज्यांना भेटला नाही त्यांनी कमेंट करा प्रथम, त्यांनी काय करावं व कोणाशी संपर्क साधावा आणि आपल्या नावाची नोंदणी कशी करून घ्यावी याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता आणि पुढे पाठीमागे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माहिती जाणून घ्या. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे. ही योजना महिलांसाठी आर्थिक दृष्ट्या सक्षम महिलांना करण्यासाठी मदत करत आहे. गेले आता जून महिन्यापासून आपल्याला पैसे भेटत आहेत, आपण पाहत आहोत येणारा जून महिना आला, एक वर्ष होत आले हे पैसे भेटत आहेत. या अंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना दर महिन्याला शासन पंधराशे रुपये देण्याची आर्थिक मदत आपल्याला दिली जात आहे. कोणी म्हणत होतं दोन महिने देणार आहे, कोणी म्हणत होतं पाच महिने मिळणार आहे, पण आता वर्ष होत आले प्रियानो आणि हे तुम्हाला आणि मला पैसे भेटत आहेत. तुम्हाला भेटतायत का? कमेंटमध्ये सांगा. आता याला शासनाने मुख्य अटी काय ठेवल्या होत्या बरं? महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असावी आणि तिचं वय एकवीस ते साठ वर्षादरम्यान असावं. अर्जदार महिलेला इतर सरकारी योजनांचा कोणताच लाभ मिळत नसलेली अशी महिला असावी आणि तिचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असावं. उच्च वर्गातील नाही तर मध्यम वर्गातील महिला असावी, असं हे शासनानं वेळोवेळी बदल करण्यात सुरुवात केलं. का तर जास्त पैसा हा कोणी डबल अर्ज केले त्यांच्या अकाउंटला जाऊ लागले, ज्यांची जास्त उत्पन्न आहे, ज्यांची गरज नाही अशा लोकांना देखील याचा लाभ भेटू लागला. पण शासनाचा एकच हेतू आहे की तुम्हाला आणि मला ज्या महिला मध्यम वर्गातल्या आहेत त्यांच्या त्या दीड हजारावरती काहीतरी उपजीविका चालते अशा महिलांना हा लाभ भेटणं गरजेचं आहे महिलांना.
जर तुम्हाला अद्यापपर्यंत एकही हप्ता भेटला नसेल तर तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावर, जो मी मागे माझा व्हिडिओ आहे यापूर्वी हेल्पलाईन नंबर आहे, तिथे तुम्ही संपर्क साधू शकता. जर तुम्ही त्या कॅटेगरीत बसत असाल मध्यमवर्गीय आणि तुम्हाला लाभच भेटत नसेल तर हा तुमच्यावरती झालेला अन्याय आहे. आणि जर तसं कोणी असेल महिला तर खाली कमेंटमध्ये सांगा आणि त्यांनी हेल्पलाईन नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुमची तक्रार नोंदवा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढे हप्ते भेटत राहतील. आणि ऑनलाईनवरती पुन्हा तुम्ही डॉक्युमेंट तुमचे व्यवस्थित आहेत का पहा, रिसबमिट करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ भेटून जाईल. पण कोणतीही महिला वंचित राहू नये असं माझी इच्छा आहे. तुमची इच्छा असेल तर आपल्या लाडक्या बहिणींना, आजूबाजूच्या बहिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक लोकांच्या मीडियाद्वारे पुढे घेऊन जात आहोत, जेणेकरून अशा महिला ज्या आहेत ज्या गरजू आहेत पण त्यांना लाभ भेटत नाही, पण शासन त्यांना लाभ देणार आहे. तर कृपया करून ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.